देवेंद्रजींवर होणार टीका आता सवयीची. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी आज रक्षाबंधन दिव्यांग बांधवांसोबत साजरे केले. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बातचीत केली. नेमक्या काय म्हणाल्या त्या बघूयात.
तुम्हालाही तेवढा नणंद जे आहे ते लाभलं.
आमचं नवीन नातं, जसं मी आता सांगितलं, नणंद भावजाईंचं चालू झालेलं आहे आणि त्यात खूप प्रेम येणाऱ्या दिवसांमध्ये वाढणार आहे हे मला दिसून येत आहे.
विरोधकांनी कुठेतरी टीकाही या सगळ्या योजनेसंदर्भात केली, कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सावत्र भाऊ असा उल्लेख केला. तुम्ही काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल?
मला एवढं ठाऊक आहे की विरोधकांनी देवेंद्रजींच्या चांगलेपणावर, देवेंद्रजींच्या ट्रान्सपॅरन्सीवर, ऑनेस्टीवर किंवा जलयुक्त शिवारसारख्या योजनांपासून चालू करून प्रत्येक योजनेवर पण टीका आजपर्यंत केली आहे. तर यावर टीका करतील हे काही नवीन बाब नाही आहे. तर त्याची सवय झाली असल्यामुळे आम्ही चांगली कामं चालू ठेवू आणि ते टीका करत राहतील.